iNews 28 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया.
ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांच्यावर शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डॉक्टर बाबा आढाव यांच्या पार्थिवाचे घेतले अंत्यदर्शन. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव यांच्यावर वैकुंठ स्मशानभूमी, नवी पेठ येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. शासनाच्या वतीने उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी त्यांच्या पार्थिवाचे अंत्यदर्शन घेतले, पुष्पचक्र अर्पण करून श्रद्धांजली वाहिली. यावेळी माजी गृहमंत्री मंत्री अनिल देशमुख, माजी राज्यमंत्री रमेश बागवे, माजी आमदार मोहन जोशी, चेतन तुपे, पोलीस उपायुक्त कृषिकेश रावल, उपविभागीय अधिकारी विठ्ठल जोशी, पुणे शहर तहसीलदार स्मिता माने, हवेली तहसीलदार अर्चना निकम यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. श्री पवार म्हणाले, डॉक्टर बाबा आढाव यांनी खऱ्या अर्थाने कष्टकरी, श्रमिक, गरीब, वंचित आदी वर्गाकरिता संपूर्ण आयुष्य समर्पित केले. रिक्षा पंचायत, हमाल पंचायत, माथाडी, असंघटित कामगारांच्या प्रसंगात त्यांना कठोर भूमिका घ्यावी लागली. बाबा आढाव यांच्या पत्नी शिलाताई आढाव, मुलगा असीम आढाव, अंबर आढाव आदी उपस्थित होते. पुणे सिटी रिपोर्टर विठ्ठलराव बेडगेची रिपोर्ट.